नमस्कार, मी सौ वैजयंती विकास गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले. नाव त्यांचे ज्योतिबा फुले, विनम्र अभिवादन त्या महात्म्यास. नाव त्यांचे ज्योतिबा फुले, विनम्र अभिवादन त्या महात्म्यास. अंधारातून प्रकाशाकडे त्यांनी दाखवली मार्ग समाजात. अंधारातून प्रकाशाकडे त्यांनी दाखवला मार्ग समाजास. होते महान व्यक्तिमत्व, त्यांनी घडविला इतिहास. होते महान व्यक्तिमत्व, त्यांनी घडविला इतिहास. स्त्रियांना मार्ग मोकळा केला, लावला त्यांना शिक्षणाचा ध्यास. स्त्रियांना मार्ग मोकळा केला, लावला त्यांना शिक्षणाचा ध्यास. स्त्री शिकली समाज सुधारेल, करून दिली जाणीव लोकांना. स्त्री शिकली समाज सुधारेल, करून दिली जाणीव लोकांना. सोसला अपमान भारी त्यांनी, दिला समाजाला मान स्त्रियांना. सोसला अपमान भारी त्यांनी, दिला समाजात मान स्त्रियांना. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सर्वांना शिक्षण देऊन त्यांनी गोरगरिबांची सेवा केली. सर्वांना शिक्षण देऊन त्यांनी गोरगरिबांची सेवा केली. माना धन्यवाद त्यांचे तुम्ही, लाख मोलाचा मंत्र दिला. माना धन्यवाद त्यांचे तुम्ही, लाख मोलाचा मंत्र दिला. मुलगी शिकली प्रगती झाली, फुल्यांनी देशाचा उद्धार केला. मुलगी शिकली प्रगती झाली, फुल्यांनी देशाचा उद्धार केला. नमस्कार.